अपने मंजिल की तरफ बढ़ाएगा जरूर. एक खाक का पुतला बड़ा जिद्दी है, आंधियों में भी चिराग चलाएगा जरूर. सन्माननीय नरुभाऊ खेडेकर.
आजच्या या बुलढाणा लोकसभेच्या उमेदवारी अर्ज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाविकास आघाडीच्या वतीनं अर्ज दाखल करण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे युवा हृदय सम्राट, शिवसेना नेते तथा युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, आमच्या जिल्ह्यावर सातत्यानं सुखादुखामध्ये नेहमी प्रेम केलं असे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब या ठिकाणी उपस्थित, ज्यांच्या भाषणाला आपण अतिशय भरभरून दाद दिली अशा आमच्या फायर ब्रँड नेत्या सुषमाताई अंधारे या ठिकाणी उपस्थित, बाळापूरचे आमदार नितीन बापू देशमुख, आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी बोंद्रे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव श्री हर्षवर्धनदादा सपकाळ, काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष प्रसन्नजित पाटील, नरेशजी शेळके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सन्माननीय जालिंदरजी बुधवार, वसंतरावजी भोजने, आमचे सहसंपर्क प्रमुख दत्ताभाऊ पाटील, छगनराव मेहेत्रे, आमच्या मित्र पक्षाचे सर्व मान्यवर, आमच्या शेकापचे दत्ताभाऊ भोतेकर, मी सगळे नावं घेऊ शकतो, परंतु तरीही जर काही नावं सुटले तर मी निवडणूक लढणारे मला त्रास होईल म्हणून मी सर्व व्यासपीठावरील मान्यवर असं संबोधित करतो. त्याचबरोबर सभेला प्रचंड संख्येनं उपस्थित असलेले आमचे शेतकरी, शेतमजूर, युवा, बेरोजगार, विशेष करून माझ्या सर्व करणाऱ्या बांधवांना आणि भगिनींना, या ठिकाणी आज आपला गद्दाराच्या विरोधात अर्ज दाखल केला गेला. पत्रकारांनी विचारलं की ह्या दोन शिवसेनेची लढाई आहे. म्हटलं दोन शिवसेनेची लढाई नाही, एकीकडे गद्दार शिवसेना, मिंद्याची शिवसेना आणि एकीकडे उद्धवजींवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम निष्ठावंतांची शिवसेना. आणि म्हणून ही लढाई अशा पद्धतीने आम्ही लढणार आहोत. कुठंतरी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं देशाचं राजकारण झालं, उभ्या डोळ्यांना आपण पाहिलं आणि हे कोणाला आवडलेलं नाही. म्हणून ज्यांना मातोश्रीनं सगळं काही दिलं 4 वेळेस विधानसभेचं तिकीट दिलं, 3 वेळेस आमदारकी झाली, 3 वेळेस खासदारकी झाली, मंत्रीपद मिळालं. एवढं सगळं मिळाल्यानंतर मग काय त्याच्या नावानं मातोश्री करून द्यायची होती का असं लोक म्हणतात. पण दुसरा आरोप सोडताना असं करतात की आम्हाला उद्धवजी भेटत नव्हते, मग बिना भेटता 7-7 तिकीट मिळाले का याला? आणि जर मिळाले असतील तर तुमचा किती सन्मान केला मातोश्रीनं. परंतु कुठंतरी बेमानी हे विचारात असते, कुठंतरी भेसळ असावी. या जिल्ह्याचं गद्दारांचं एक मोठं केंद्र त्या मेहकरमध्ये निर्माण झालं. 15 वर्षात खासदारकीच्या काळात केलं तर काही नाही, परंतु त्या ठिकाणी आपल्या आई म्हणू आपण, माता म्हणून अशी संघटना आमची शिवसेना, तिच्याशी बेमान झाले. मला लोक म्हणतात की भाऊ ते बेमान झाले नसते, गद्दार झाले नसते तर आपला नंबर लागला नसता. मी म्हणलं अरे कोणाची रणकी भाऊन ती मला मिळावी या विचाराचे आपण कधीच नव्हतो. माझा पक्ष कुठल्याही परिस्थितीमध्ये अभेद्य राहावा हेच प्रेम आम्हाला बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलं आणि म्हणून आम्ही मराठी माणसं आहोत. आम्ही आमच्या जितकं प्रेम आम्ही आमच्या आईवर करतो, आईनं जी ओळख दिली, जन्माला घातलं, ओळख दिली ती कुटुंबापुरती, परंतु शिवसेनेने जी ओळख दिली आम्हाला ती उभ्या महाराष्ट्रामध्ये पुऱ्या जिल्ह्याची ओळख त्यांनी आम्हाला दिली आणि म्हणून एक दर्जा त्या आमच्या संघटनेला तोच आहे. या ठिकाणी यांनी गद्दारी केल्यानंतर काल ॲफिडेविट भरलं. या ठिकाणी ॲफिडेविटमध्ये जर प्रॉपर्टी पाहिली तर मला या ठिकाणी आदित्य साहेब आपल्याला की 2009 साली 1 कोटी 27 लाखाची इस्टेट दाखवली आणि 2009 सालची 1 कोटीची इस्टेट वाढून आज 2024ला 16 कोटी 31 लाखाची झाली. मला एक सांगा, काय जादू झाली? 15 वर्षामध्ये 16 पटीनं इस्टेट वाढली. परत चला जाऊ द्या, तुम्ही भूमिपुत्र आहात. 2009 साली सोयाबीनचे भाव 2000 रुपये होते. 15 वर्षानंतर त्या 2000चे फक्त 4200 रुपये. त्या काळामध्ये कापसाचे भाव 3500 रुपये होते, परंतु 15 वर्षानंतर 7000 तरी आहेत का आज? केवळ होता तर शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे होती. ही एका व्यक्तीचं बँक बॅलन्स वाढलं, इस्टेट वाढली म्हणजे प्रगती होत नसते. आणि म्हणून ज्याला निष्क्रियतेचा डाग आहे, ज्याने या जिल्ह्याला अविकसित ठेवलं, त्याला या निवडणुकीमध्ये हटवण्याचं काम आपण करणार आहात का नाही? हात वर करून आदित्य साहेबाला दाखवा.
आणि म्हणून मी जास्त काही बोलणार नाही, परंतु मी एकच सांगेल की हा महिना आदित्य साहेब आमच्यासाठी आता मतदान तर होणारच आहे, परंतु 9 तारखेला गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याला या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्र ज्यावेळेस वनवास संपून रावणाचा वध करून अयोध्येला गेले केला, या ठिकाणी 21 तारखेला महावीर जयंती आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीनं 14 एप्रिलला डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, 11 एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची सुद्धा जयंती आहे. आणि म्हणून महापुरुषांनी जो विचार आम्हाला दिला तो टिकवण्यासाठी आम्हा सगळ्यांना एकच विचार करावा लागेल की प्रबोधनकार ठाकरे यांनी जो विचार राज्यात मांडला तो जिवंत राहिला पाहिजे. आणि म्हणून मला तुम्हाला एकच सांगायचं होतं की ज्या पद्धतीनं रावणानं सीतेचं अपहरण केलं आणि म्हणून हनुमानानं शेपटीची मशाल केली, शेपटी पेटवली, सगळी लंका त्या ठिकाणी जाळून टाकली, नेस्तानाबूत केली. आणि म्हणून.